साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाकायचं, तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार आणि साखर इकडं आणणार उडून, मग आपण इकडून साखर सम्राट दुसरे होणार इकडून. आता त्या मुंग्या का साखर उडून आणायच्या? साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाकायचं, तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार आणि साखर इकडं आणणार उडून, मग आपण इकडून साखर सम्राट दुसरे होणार इकडून. आता त्या मुंग्या का साखर उडून आणायच्या?
मंडळी, व्हिडिओ नीट बघितलात, काळजीपूर्वक ऐकलं, जरांगे पाटील काय बोलले? जरांगे पाटील नवीन व्यवसायाच्या प्रयत्नात आहेत. जरांगे पाटील उपहासानं असं म्हणत होते की आता साखर सम्राट बनण्यासाठी आपण मुंगी पालनाचा व्यवसाय सुरू करूया. म्हणजे एखाद्या साखर कारखान्याच्या बाजूलाच मुंगी पालनाचा व्यवसाय टाकायचा, म्हणजे मग त्या मुंग्या त्या साखर कारखान्यात जातील आणि मग त्या साखरेला त्या आपल्या गोडाऊनमध्ये घेऊन येतील, मग आपण ती साखर मार्केटमध्ये विकूया, आपण साखर सम्राट बनूया. शिक्षणाचा अभाव असला ना की अशा भन्नाट कल्पना माणसाला सुचतात. पाटलांचं जर ऐकलं तर उद्या आपल्याला जर बकऱ्या हव्या असतील तर आपण काय, ज्या घरामध्ये बकऱ्या पाळल्या जात आहेत त्या घराच्या बाजूलाच बोकडं नेऊन ठेवायचे का? आपल्याला जर कोंबडी हवी असेल तर ज्या घरामध्ये कोंबडी पाळली जाते त्याच्या बाजूच्या घरामध्ये कोंबडा नेऊन ठेवायचा का? मित्रांनो, जरांगे पाटील यांनी या नवीन व्यवसायासोबतच आणखीन एक नवीन काम केलेलं आहे. काय केलेलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तेव्हा आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, प्रपंच परिवाराने खास हिंदूंसाठी हिंदू प्रपंच हे नवं कोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर धर्म आणि शास्त्र यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती असलेले व्हिडिओ सादर केलेले आहेत. त्या चॅनलची लिंक म्हणजेच हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, जास्तीत जास्त प्रमाणावर सबस्क्राईब करा चॅनलला आणि हिंदू प्रपंचच्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी सुद्धा व्हा. आपली एकजूट हेच आपलं अस्तित्व, आपले संस्कार, शास्त्र, नीती आणि धर्म आपण समजून घेऊन आपल्या पुढच्या पिढीला देणं हे आपलं नैतिक कर्तव्य. तेव्हा टाळाटाळ अजिबात करू नका. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जास्तीत जास्त प्रमाणात जोडले जा, आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा जोडा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता मूळ मुद्द्याला आणि मूळ विषयाला सुरुवात करूया. उपोषणाच्या दरम्यान मनोज जरांगे यांना प्रकृती अस्वास्थ्य जाणवल्यामुळे, त्यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांनी उपोषण सोडलं आणि संभाजीनगरच्या त्यांच्या ठरलेल्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट झाले. त्यांच्या लिव्हरला आणि किडनीला सूज आलेली आहे आणि अजूनही त्यांची तब्येत पूर्णपणे बरी झालेली नाहीये. मात्र नेहमीप्रमाणेच पत्रकार आपला माईक घेऊन, कॅमेरा घेऊन मनोज जरांगे ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्या हॉस्पिटलच्या आसपास फिरत असतात आणि संधी मिळताच मनोज जरांगे यांच्याशी संवाद साधायला सुरुवात करतात. मनोज जरांगे हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या पडल्याच संवाद साधतात. असाच संवाद त्यांनी साधलेला आहे आणि त्या दरम्यान ते बोललेले आहेत की साखर कारखान्यांच्या बाजूला मोठे मोठे गोडाऊन उभे करायचे, मुंगी पालनाचा <laughs> व्यवसाय सुरू करायचा आणि मग त्या मुंग्या साखर कारखान्यांमधली साखर चोरून आणून आपल्या गोदामात टाकतील, म्हणजे मग आपण सुद्धा साखर सम्राट होऊन जाऊ. आता मनोज जरांगे यांनी हे उपहासानं म्हटलेलं आहे की खरोखरच त्यांची अशी काही योजना आहे त्यांचं त्यांनाच माहिती. पण जर खरंच असे साखर कारखान्यांच्या बाजूला गोदाम उभे करून मुंगी पालन करून त्या मुंग्यांतर्फे साखर चोरण्याचा जर प्रयत्न खरंच भविष्यामध्ये जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी केला तर यांना काकांच्या साखर कारखान्यांच्या आजूबाजूला किती गोदाम उभे करावे लागतील याचा विचार करा. कारण ऑलमोस्ट साखर कारखाने हे पवार कुटुंबाच्या अखत्यारीत येतात. अर्थात हे सगळे कारखाने ढापलेले आणि गिळंकृत केलेले आहेत. sharad pawar यांनी आजपर्यंत त्यांच्या राजकीय आयुष्यात दुसरं काय केलेलं आहे? हेच तर केलेलं आहे. sharad pawar यांना कुठलीही गोष्ट चांगली झालेली अजिबातच बघवत नाही. काल घटस्थापना झाली आणि घटस्थापनेला सर्व मराठी लोकांसाठी एक अत्यंत आनंदाची अशी बातमी आली की आपल्या माय मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या निर्णयाचं जोरदार स्वागत व्हायलाच पाहिजे. अभिजात दर्जा असलेली आपली माय मराठी आणि तिचा झेंडा तिन्ही त्रैलोक्यामध्ये स्वाभिमानाने फडकलाच पाहिजे. या निर्णयाचं राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा जोरदार स्वागत केलेलं आहे. राज ठाकरे यांनी पंतप्रधान narendra modi लोकसभेच्या दरम्यान प्रचारादरम्यान जेव्हा महाराष्ट्रात आलेले होते तेव्हा राज ठाकरे यांनी पंतप्रधानांकडे या गोष्टीची मागणी केलेली होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला हवा आणि आज बघा मित्रांनो, घटस्थापनेला तो निर्णय झालेला आहे. जय हो. परंतु या निर्णयावर मनोज जरांगे यांचे सर्वेसर्वा, अनेकांचे आधारवड sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यात थोडासा उशीरच झालेला आहे. अहो मग तुम्ही 70 वर्ष राजकारण करत होते, तुम्ही का नाही मिळवून दिला 70 वर्षांमध्ये? आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे तेव्हा त्याचं कौतुक करण्याऐवजी त्यातही घुसपट काढण्याचा प्रकार sharad pawar यांनी नेमका केलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे यावर मनोज जरांगे यांची काहीही प्रतिक्रिया नाही. मुळात अभिजात भाषा हा दर्जा नेमका काय आहे, तो का दिला गेलेला आहे आणि त्यासाठी इतक्या लोकांनी का संघर्ष केला याची देखील जरांगे यांना थोडीशीही कल्पना असण्याची शक्यता अजिबातच नाही. त्यांच्याकडून तशी अपेक्षाही नाही. त्यांनी फक्त ते टन्ना मन्ना चिन्ना भन्ना कन्ना फन्ना एवढंच करावं. मनोज जरांगे यांचा आता अंतरवली सराटी हा जो पत्ता आहे तो बदललेला आहे बरं का. धुळे सोलापूर महामार्गावर पैठण येथे मनोज जरांगे यांनी एक मोठं कार्यालय उभारलेलं आहे ज्याला छत्रपती असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि आता शुक्रवारी त्याचं अनावरण होणार आहे. जरांगेंचं म्हणणं असं आहे की डॉक्टरांनी मला अजूनही विश्रांती घेण्याचाच सल्ला दिलेला आहे. माझी तब्येत अजून पूर्णपणे व्यवस्थित झालेली नाहीये, तरी सुद्धा मी या नव्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी शुक्रवारी नक्की जाईन आणि मग परत हॉस्पिटलमध्ये काही दिवस मी ॲडमिट होईल, कारण दसरा मेळावा सुद्धा घ्यायचा आहे. या मेळाव्यामधून सुद्धा दसऱ्याच्या दिवशी पण लोक एकमेकांना सोनं वाटतात, मात्र जरांगे त्या दिवशी सुद्धा DEVENDRA FADANVIS यांच्यासाठी शिव्याच वाटणार आहेत. कारण आता सुद्धा जरांगे यांची भाषा अशीच आहे की आचारसंहिता लागण्या अगोदर DEVENDRA FADANVIS यांनी आरक्षण दिलं पाहिजे. DEVENDRA FADANVIS यांनी जर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आरक्षण दिलं नाही तर DEVENDRA FADANVIS यांना याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल. अहो, मुख्यमंत्री eknath shinde आहे, DEVENDRA FADANVIS नाही. आणि DEVENDRA FADANVIS याच्या हातात आहे का जरांगे सांगतायत त्याप्रमाणे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करून आरक्षण देणं? DEVENDRA FADANVIS हे कोर्टाच्या वर आहेत का? DEVENDRA FADANVIS संविधानाच्या वर आहेत का? मग देवेंद्र फडणवीसच्या मागं का लागलेला आहात? जरांगे, तुमच्याकडे इतका पैसा आहे, तुमच्याकडे एवढे निष्णात वकील आहेत असीम सरोदे सारखे, तुमच्याकडे sharad pawar नावाचा धनाढ्य माणूस आहे, पैसा आहे, सगळ्या सोयी सुविधा आहेत, कोटी कोटी रुपयांच्या गाड्या आहेत तुमच्याकडे. तुम्ही जा की दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाचा दरवाजा खटखट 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 करून वाजवा, टाका ना तुम्ही केस. तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन मिळवा ना आरक्षण. कोणी अडवलेलं आहे तुम्हाला? आरक्षणाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून राजकारण करण्याचा जो केविलवाणा प्रयत्न तुम्ही करत आहात तो आता जनतेला समजलेला आहे. manoj jarange जसं म्हणतायत की आता मुंगी पालनाचा व्यवसाय करून त्या मुंग्यांकरवी साखर कारखान्यातली साखर चोरून आणायची. समजा खरंच यांनी मुंगी पालनाचा व्यवसाय सुरू केला आणि त्या मुंग्या जर साखर कारखान्यामध्ये गेल्याच नाहीत, त्यांनी जर तिथून साखर आणलीच नाही, तर त्याला सुद्धा हे देवेंद्र फडणवीसांनाच दोषी धरणार आहेत का? DEVENDRA FADANVIS यांच्यावरच ती जबाबदारी ढकलणार आहेत का की DEVENDRA FADANVIS यांच्यामुळेच आम्ही पाळलेल्या मुंग्या साखर कारखान्यात जात नाहीयेत आणि आम्ही सांगतोय तशी साखर आणत नाहीयेत आणि यामागे DEVENDRA FADANVIS यांचाच हात आहे, अशीच ओरड हे करणार. manoj jarange रोज सांगतात आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका, आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका. खरं तर तुम्हीच सगळेजण DEVENDRA FADANVIS यांच्या संयमाची परीक्षा घेत आहात. तो माणूस शांतपणे सगळं सहन करतो, कोणालाही अर्वाच्य बोलत नाही, घालून पाडून बोलत नाही, मनामध्ये राग किंवा द्वेष ठेवत नाही आणि तरी सुद्धा तुम्ही येऊन जाऊन फक्त आणि फक्त DEVENDRA FADANVIS यांनाच टार्गेट करत आहात. मित्रांनो, जरांगे, पवार, THACKERAY यांनी मजबूत ताकद जर लावली आणि महाभकास आघाडी जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर यामध्ये DEVENDRA FADANVIS यांचं काय नुकसान आहे हो? फार फार तर 5 वर्ष त्यांना विरोधी पक्षात बसावं लागेल इतकंच ना.
पण महाराष्ट्राचं किती अतोनात नुकसान होणार आहे याचा थोडा विचार करा, तुमच्या पुढच्या पिढीचा थोडा विचार करा. EWS मधून मराठे बाहेर पडले आणि पोलीस भरतीमध्ये 95% उमेदवार मुसलमान समाजाचे निवडून आलेले आहेत. आता बोला, देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट करायचं आहे ना? अनेक मराठ्यांचं असंच म्हणणं आहे ना? मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून सहायता घेणं बंद करून टाका, लाडकी बहीण योजनेतून पैसे घेणं बंद करून टाका, सारथी योजनेचा फायदा घेणं बंद करून टाका आणि मग देत बसा शिव्या देवेंद्र फडणवीसांना. किती शिव्या द्यायच्या आहेत ते. सोयी पण घ्यायच्या, सुविधा पण घ्यायच्या, आरक्षण पण त्यांनीच मिळवून द्यायचं आणि शिव्या सुद्धा त्यांनीच खायच्या. कशासाठी? खरंच आता मनातून असं वाटायला लागलेलं आहे की या लोकांसाठी ते भकास आघाडीचं बोकांडी बसणारं सरकारच योग्य आहे. DEVENDRA FADANVIS यांनी चुपचाप 5 वर्ष विरोधी पक्षामध्ये बसावं. यांना महाराष्ट्राचं काय वाटोळं करायचंय ते एकदाच करून घेऊ द्या. हे बोकांडी बसल्यानंतर महाराष्ट्राचं जे वाटोळं होईल, जो सत्यानाश होईल, त्यानंतर कदाचित DEVENDRA FADANVIS यांची कमतरता महाराष्ट्राला जाणवेल आणि लोकांना कळेल की अरे नाही रे बाबा, तोच माणूस बरा होता, हे राक्षस आहेत, हे दरोडेखोर लुटारू डाकू लोक आहेत. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. कळकळीची विनंती आहे मित्रांनो, जातीपातीमध्ये भांडू नका, हिंदू म्हणून एकत्र या, हिंदू म्हणून एकजूट राहाल तरच अस्तित्व टिकलेलं राहील. सर तनसे जुदाचे नारे उघड उघड दिले जात आहेत. manoj jarange यांच्यासारखे पवारांनी पोसलेले आरक्षणजीवी, आंदोलनजीवी मुसलमानांना सुद्धा आरक्षण द्यावं याची आग्रही मागणी करायला लागलेली आहे. एकीकडे THACKERAY म्हणतात आमचा वक्फ बोर्डाला पाठिंबा आहे, इकडे जरांगे म्हणतात मुसलमानांना सुद्धा ओबीसीतून आरक्षण द्या. महाराष्ट्राचा चुथडा करायचाच अशी शपथ या लोकांनी घेतलेली आहे. मित्रांनो, यांच्यापासून सावध राहा. पुन्हा पुन्हा विनंती आहे मित्रांनो, जातीपातीमुळे आपल्यात फूट पडून आपण वेगळे होणं हे आपल्यासाठीच धोकादायक आहे. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढवा. खास हिंदूंसाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून धर्म आणि शास्त्र यांवरचे सुंदर असे व्हिडिओ सादर केले गेलेले आहेत. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करायला लावा. हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवा मित्रांनो. ही काळाची गरज झालेली आहे, ही पुढच्या पिढीसाठीची गरज झालेली आहे. तेव्हा हायगाई न करता सगळेजण हिंदू म्हणून एकत्र येऊन हिंदू धर्म वाढवूया. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. manoj jarange यांनी मुंगी पालनाचा जो नवा व्यवसाय करायचा बोलून दाखवलेला आहे मित्रांनो, असे आणखी किती व्यवसाय करता येऊ शकतील यावर तुमचं काय मत आहे? किंवा असे काही व्यवसाय जर तुमच्या डोक्यामध्ये असतील, जसा मुंगी पालनाचा व्यवसाय manoj jarange यांच्या सुपीक मेंदूतून आलेला आहे, असेच काही भन्नाट व्यवसाय तुमच्याकडे सुद्धा असतील तर ते कमेंटमध्ये नक्की शेअर करा मित्रांनो. नाहीच काही तर किमान त्यावर 2 मिनिटं हसून मनोरंजन तरी होईल. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्री.